आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
पेण नगरपालिका निवडणुकीत विरोधकांचा सुपडा साफ होणार, आमदार रविशेठ पाटील यांची पत्रकार परिषदेतून माहिती. पेण, प्रदीप मोकल. देशभरात भाजपाची लाट उसळली असून ती थोपवणे विरोधकांना अशक्य आहे. पेण नगरपालिकेत 6 नगरसेवक बिनविरोध होऊन विजयी अभियानाचा झंझावात सुरू झाला आहे. पेण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी गेल्या 10 वर्षात सुमारे 400 कोटींची विकास कामामध्ये अंतर्गत रस्त्याचे जाळे, शहर सुशोभीकरण, थोर पुरुषांचे स्मारक, सभागृह या विकास कामांची रेलचेल केली असून येत्या कालावधीत त्यात दुपटीने भर पडेल. लोकांना विकास करणारे सरकार म्हणजे भाजपा केंद्रात राज्यात कायम आहे. विरोधकांचा या निवडणुकीत सुपडा साफ होणार असून त्यांना 24 जागेवर उमेदवार देता आले नाही अशांना मतदार स्वीकारणार नाहीत. आता येत्या 26 नोव्हेंबरला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर प्रचार सभा पेण नगर परिषदेच्या मैदानावर होणार असून पेण नगर परिषद निवडणूक नगराध्यक्ष प्रीतम पाटील सहित भाजपच्या 18 नगरसेवकांचा दणदणीत विजय साकारणार असं रोखठोक शब्दात आमदार रविशेठ पाटील यांनी पत्रकार परिषदेत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना माहिती देताना सांगितले. पेण शहराच्या भेडसावत असलेल्या मूलभूत समस्याबाबतीत पाणी पुरवठा योजना याबाबतचे शहरासाठी 164 कोटीची पाणीपुरवठा योजनेसाठी लवकरच फंडिंग होणार असून नवे 15 MLD क्षमतेचे जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात येणार. नाट्यगृह नव्याने नाट्यगृह बांधले जाणार आहे. ज्या लोकांनी पेण अर्बन बँकेत पालिकेचे पाणी योजनेचे पैसे ठेवले होते ते बुडाले, पण गेल्या 10 वर्षात पेण शहराचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी कुठेही निधीची कमतरता भासू दिली नाही. भाजपचे सरकार सबका साथ सबका विकास या ब्रीदावर आजपर्यंत चालत आलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय व राज्यस्तर निधीची कमतरता भासू दिली नाही आणि भविष्यात देणार नाही हा माझा विश्वास आहे, असे आमदार रविशेठ पाटील यांनी सांगितले. यावेळी 6 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. त्या 6 जणांचा आमदार रविशेठ पाटील यांच्या हस्ते सत्कार केला. याप्रसंगी भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील, अनिरुद्ध पाटील, भाजपचे सरचिटणीस मिलिंद पाटील, पेण तालुका भाजपचे अध्यक्ष संजय डंगर, पेण शहर अध्यक्ष रवींद्र म्हात्रे, पप्पू सर, पेण शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष जितू ठाकूर, महायुतीचे उमेदवार आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
10-12 वर्षात दिसला नाही.
10-12 वर्षात कोणाला दिसला आता तर सांगा. आता तो त्यांनी उपरा उमेदवार असा म्हणायला हरकत नाही. तो उपरा उमेदवार होऊन उपयोग काय? इथे तर विकास कामं जी आहेत या विकास कामाला कुठे तोडच नाही आणि विकास कामाच्या दृष्टीनं ही नगरपालिका वन साईड निवडून येण्याचा चिन्ह आजही मी सांगू इच्छितो, मला खात्री देतो. आणि कोणी काय पेपरला बातम्या देत असतील तर त्याला गेल्या 5 वर्षात 10 वर्षात जी कामं झाली या कामांचा विकास म्हणून आज जे नावाजलेलं शहर वाटतोय त्या शहराला कुठेही गालबोट लागणार नाही हे निश्चितपणे मी आज यावर्जून सांगू इच्छितो. गेल्या बऱ्याच दिवसात आपण बघितलात ही सत्ता एक हाती एका विशिष्ट माणसांकडे होती, परंतु बँकेच्या संपूर्ण भ्रष्टाचारात या भ्रष्टाचाराचा संपूर्ण जो दोष लागलेला गेलेला आहे आणि त्याच्यामुळं लोक त्यांच्याबरोबर राहिलेले नाही. त्यांना आत्ता निश्चितपणे माहिती झालंय की आपण हारतोय, आपण हारतोय आणि म्हणून त्यांना 24 पण उमेदवार मिळालेले नाही.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.